नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या समर्थनार्थ जन आक्रोश मोर्चा आज निघत आहे. आपल्यासोबत काही मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, नेमका उद्देश काय ह्या मोर्चाचा?
या मोर्चाचा उद्देश असा होता की आहे की सरकारवर दबाव भेट पडला पाहिजे, धनंजय मुंडेचा राजीनामाही घेतला पाहिजे, कारण की ते मंत्री असल्यामुळे त्याचा त्रास होऊ शकतो या हिशोबाचा. पण आता असा विषय झालेला आहे की अजितदादांनी पालकमंत्री पद भेटलं बीडचं. आता मला सांगा, दादा गेला आणि पादा आला आणि पादा गेला आणि दादा आला, त्याचा काही फरक नाही आहे. हा जो आहे ना, मला असं वाटतं की अजित पवार साहेब एवढं मोठा महाराष्ट्र सांभाळू शकत नाही या स्थितीमध्ये, दोन दोन ठिकाणचं पालकमंत्री पालकमंत्री. माझं असं म्हणणं आहे की त्यांनी म्हणजे दादाचे फार जवळचे आहेत धनंजय मुंडे, तर माझी एकच इच्छा आहे की दादानी ते पालकमंत्रीपद घेऊ नये, दुसऱ्या एखाद्या सक्षम व्यक्तीला द्यावे, कारण की दादा तिथं वेळ देऊ शकत नाही आणि संपूर्ण पालकमंत्री प पालकमंत्री लोक धनंजय मुंडे साहेबालाच समजतील. तर आम्हाला राजीनामा पाहिजे. राजीनामा याच्यासाठी पाहिजे की न्याय मिळण्यासाठी. जोपर्यंत यांचे हे सत्तेत असणार आहे तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणं फार कमी वाटतं मला. फाशी वगैरे भेटली पाहिजे असं माझी इच्छा आहे.
मराठा समाजाची मागणी होती धनंजय मुंडे यांना पालकमंत्री न मिळावं, ती मागणी मान्य झाली आहे. नेमकं आपल्याला काय वाटतं की पालकमंत्री
नाही, पालक जे बघा धरण समाजाची जरी मागणी असली ना, पण अजितदादा झाले याचा अर्थ धनंजय मुंडे झाले ना. जोपर्यंत त्यांचा राजीनामा घेत नाही ना तोपर्यंत याला योग्य प्रकारे न्याय मिळू शकत नाही.
पंकजा मुंडेंना सुद्धा जालन्याचा पालकमंत्री केले.
पंकजा मुंडेचं काहीच बघा, पंकजा ताईंनी या विषयावर काही चर्चा म्हणजे काही त्यांनी हे पण केलं नाही. काय ते बोलले की बाबा कोणीतरी चांगलं पालकमंत्री व्हावा, देवेंद्र फडणवीस व्हावा, त्यांचं असं म्हणणं होतं. ठीक आहे, हरकत नाही. पंकजा मुंडेंना जरी दिलं असतं बीडचं तरी इतका काही त्रास झाला नसता. पण आता अजितदादा आणि धनंजय मुंडे एकच आहे.
आपलं काय नाव सर, काय सांगाल?
माझं नाव राजू तिटे पाटील, सामाजिक कार्यकर्ता आणि मराठा क्रांती मोर्चाचा एक सेवक. सर्वप्रथम हा जो मोर्चा आम्ही काढतोय, हे मोर्चा काढण्याची वेळ महाराष्ट्रात आली हे खरंच दुर्दैवी आहे. आजचे जे गृहमंत्री आहेत ते पूर्णपणे निष्क्रिय ठरलेले आहेत, कारण दोन्ही समाज बांधवांना ते आजपर्यंत न्याय देऊ शकले नाहीत. आमचे संतोष भैया देशमुख असतील किंवा सोमनाथ भैया सूर्यवंशी असतील, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये त्या दोघांची देखील निर्घृण हत्या करण्यात आली आणि आजही त्यांचे आरोपी मोकाट फिरताय, त्यांना अजूनही हे शासन कठोर कारवाई त्यांच्यावर करू शकलं नाही. त्यामुळं माझं म्हणणं आहे या गृहमंत्र्यांना की आजही तुम्ही या ठिकाणी त्यांना न्याय देऊ शकत नसाल तर तुम्ही तात्काळ तुमचा राजीनामा गृहमंत्रीपदाचा या ठिकाणी दिला पाहिजे. तुमच्याच्यानं ते गृहमंत्रीपद झापत नाही असं आता महाराष्ट्राला वाटायला लागलं आहे. आमच्या दोन्ही बांधवाचे परिवार आज उघड्यावर पडलेले आहेत, परंतु हा पुरोगामी महाराष्ट्र असल्यानं अठरा पगड जाती ब बारा बलुतेदारांना सोबत घेऊन चालणारा छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आज आज या सर्व समाज बांधवांना असं रस्त्यावर येऊन आमच्या या समाज बांधवांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, हे कुठंतरी खेदजनक बाब आहे.
माझी परत एकदा सर्व समाज बांधवांना विनंती आहे की मारेकऱ्यांना कुठल्याही प्रकारची जात नसते, त्यांची एकच जात असते, ती म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्ती आणि या गुन्हेगारांना कठोर कारवाई झाली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
मोर्चातली मागणी काय आपली?
आमचा एकच मागणी या ठिकाणी प्रमुख आहे की जे कोणी यामध्ये दोषी असतील त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जे दोषींना सपोर्ट करताय त्यांच्यावर देखील कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. ही आजच्या या मोर्चाची प्रमुख मागणी आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आ- आज आक्रोश मोर्चा निघत आहे. अ, संतोष सूर्यवंशी यांची जी झालेली पोलीस स्टेशनमध्ये हत्या आणि त्याचप्रमाणे आमच्या सरपंच देशमुख यांची झालेली हत्या, या दोन्ही हत्येचा आम्ही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
आपली काय मागणी आहे मोर्चातून?
खरं तर हे बघा, हा अ, संतोष सूर्यवंशी यांची जी हत्या झाली ती पोलीस स्टेशनमध्ये झाली आणि याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन किंवा स्थानिक प्रशासन आहे. त्या त्याबद्दल सुद्धा सरकारने कुठलीही भूमिका घेतलेली नाही. आज त्याला एक दीड महिना होऊन गेला तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची त्याची चौकशी झालेली नाही आणि कुठल्याही अ, संतोष सूर्यवंशी यांना न्याय मिळेल अशी आम्हाला आशा नाही, कारण की सरकार चाल ढकलपणा करत आहे. आणि दुसऱ्या बाजूनी संतोष सूर्यवंशी सॉरी सरपंच अ, देशमुख यांच्या हत्येचा एक आरोपी आजही मोकाट आहे आणि त्या आरोपीला अ, अटक झालेली नाही. यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत.
मराठ्यांची मागणी होती धनंजय मुंडे यांना पालकमंत्री न मिळावं, ती मागणी मान्य झाली.
असं काही नाही, कुठल्याही समाजाची मागणी नव्हती पालकमंत्री मिळावं का नाही मिळावं, परंतु अ, जी चौकशी सुरू आहे की शासनाचा प्रतिनिधी म्हणून मंत्री म्हणून त्या ठिकाणी असल्यामुळे दबाव राहील आणि बीड जिल्ह्यामध्ये जे अ, चालू आहे सध्याला त्या वातावरणाच्या दृष्टीने आमची अशी कोणत्याही समाजाची मागणी नव्हती की पालकमंत्री वगैरे मिळू नये, तो त्यांचा त्यांचा सरकारचा भाग आहे.